नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना या योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत दीड हजार रुपये प्रति महिना त्यांना मिळत असतो, त्यांचा पगार हा कायमचा बंद होऊ शकतो. ही त्यांना शेवटची संधी आहे. डी बी टी फॉर्म तसेच ई आधार कार्ड आणि हयातचे जे प्रमाणपत्र आहे ही तीन कागदपत्र त्यांना आपल्या जवळील तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहे. मी स्क्रीनवर दाखवत आहोत तुम्हाला ती तीन कागदपत्र ही तुम्हाला जमा करायची आहे, त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. तर ई आधार कार्ड कशा पद्धतीने काढायचं या संदर्भात पण आपण व्हिडिओ बनवले बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. तसे डी बी टी फॉर्म तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहोत आणि हयात असल्याचे जे प्रमाणपत्र आहे ते पण तुम्हाला द्यायचे आहे याबरोबर. आणि जी आपल्या आधारला जी बँक लिंक आहे, डी बी टी लिंक, तिची एक प्रिंट काढायची आहे, ती पण प्रिंट आपल्याला द्यायची आहे. जर आपल्या आधारला बँक लिंक नसेल तर आपल्या जवळील बँकमध्ये जाऊन आपली के वाय सी करून आपल्या आधारला आधारला आपला अकाउंट नंबर लिंक करून आपली के वाय सी करून घ्या, D B T bank link करून घ्या. त्यावर जो येणारा पगार आहे आता संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजनेचा जो पगार आहे तो येणार आहे. हे सर्व कागदपत्र दिल्यानंतर तुमचा पगार हा सुरळीत चालू होणार आहे. तुम्हाला ही सर्व कागदपत्र देणं गरजेचं आहे, तरच तुमचा हा दीड हजार रुपये महिना प्रति महिना जो मिळणारा पगार आहे तो तुम्हाला कंटिन्यू चालू राहणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. बरेच वेळ सांगून सुद्धा काही लाभार्थ्यांनी ही कागदपत्र दिली नसल्यामुळे त्यांचा पगार हा बंद होऊ शकतो. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.